श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चोवीस जुलै रोजी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक असते संकष्ट चतुर्थी आणि एक असते विनायक चतुर्थी. हे चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजा केली जाते. आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत काही जर संकट असतील, अडचणी असतील, विघ्न असतील तर हे दूर करण्यासाठी तुम्ही संकष्टी चतुर्थीला नक्कीच आपल्या मुलांसाठी काही उपाय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकशे आठ हिरव्या मुगांचा उपाय सांगणार आहे, जो जर तुम्ही कराल तर तुमच्या मुलांच्या अभ्यासाबाबतीतल्या, करिअर बाबतीतल्या सर्व काही समस्या ज्या आहेत त्या दूर होणार आहे. उपाय कसा करायचा आहे, काय करायचं आहे, ही सर्व माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, ganpatibappa हे भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात आणि म्हणूनच त्यांना विघ्नहर्ता सुद्धा म्हटलं जातं. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जे भक्त या उपवासाचं पालन करतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धीही नांदते, तसेच त्यांना बुद्धी प्राप्त होते. या वेळेला जुलै महिन्यातील संकष्ट चतुर्थी चोवीस जुलै रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होते आणि ती दुसऱ्या दिवशी पंचवीस जुलै रोजी पहाटे चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदय तिथीनुसार चोवीस जुलै रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत आपल्याला करायचं आहे. आता या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे, त्याच्यानंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर घरातील पूजेच्या ठिकाणी गणेशाचा फोटो असेल तर फोटो लावा किंवा मूर्ती असेल तर मूर्तीवरती जलाभिषेक करून पंचामृताने अभिषेक करून गणेशाची पूजा करायची आहे. त्यानंतर गणपतीच्या फोटोला पिवळ्या फुलांची माळ घालायची आहे आणि कुंकूसुद्धा लावायचा आहे. तर हा उपाय करत असताना आपल्याला काय लागणार आहे हे सर्वप्रथम सांगते. आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा लागणार आहे, जो की तुम्ही जिथे धार्मिक साहित्याचं दुकान असेल तर तिथे तुम्हाला सहजरित्या मिळेल किंवा मग तुम्ही कापडाच्या दुकानामधून सुद्धा हिरवा पीस जो म्हणतो तर तसा कपडा जो आहे तो घेऊन येऊ शकता. हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला सुद्धा करू शकता. तर आपल्याला हा हिरवा हिरवा जो कपडा आहे तो अगदी थोडासा, म्हणजे आपला हात जेवढा असतो त्याच्यापेक्षाही कमी म्हटलं तरीसुद्धा चालेल. जवळजवळ एकशे आठ मुगाचे दाणे त्याच्यामध्ये मावतील अशा पद्धतीचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर घरामधून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हिरवे मूग असतात, तर हे हिरवे मूग घ्यायचे आहे आणि हे हिरवे मूग स्वच्छ बघून घ्यायचे, कीड लागलेली नसावी, तुटलेले फुटलेले नसावेत, खराब झालेले नसावेत, असे एकशे आठ मूग जे आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. गणपती बाप्पांची आपण जिथे पूजा केलेली आहे तिथेच दिवासुद्धा लावायचा आहे. तुपाचा लावला तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तेलाचा लावला तरी हरकत नाही. गणपती बाप्पांची विधिवत अशी पूजा केलेली असावी. त्याचबरोबर जे काही आपल्या घरामध्ये बनवलं जातं गोडाधोडाचा काहीतरी नैवेद्य दाखवा. शक्य नसेल तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला गणपती बाप्पांना तरीसुद्धा चालतं, किंवा मग तुम्ही मोदक बनवू शकता गणपती बाप्पांसाठी. आणि गणपती बाप्पांना या दिवशी आपल्याला दुर्वा नक्की अर्पण करायची आहे आणि मनोभावे आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे, प्रार्थना करायची आहे की आपल्या आयुष्यातील सर्व संकट विघ्न दूर होऊ देत, कारण ते विघ्नहर्ता आहेत. आणि बघा, ही पूजा आपली झालेली असावी, त्याच्यानंतर आपण हा मुगाच्या दाण्यांचा उपाय जो आहे तो करणार आहोत. तर काय करायचं, हिरवा कपडा घेतला तो आपण गणपती बाप्पांसमोर ठेवायचा. एकशे आठ मूग जे आहे ते एका वाटीमध्ये घ्या आणि हा एक एक मूग मुगाचा दाणा जो आहे तो हातामध्ये घ्यायचा आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा एक वेळा मंत्र म्हणायचा. ओम गण गणपते नमः या हा मंत्र म्हणायचा. एक मूग गणपती बाप्पांच्या समोर जे हिरवा कपडा ठेवलेला आहे त्याच्यावरती ठेवायचा. असे एकशे आठ दाणे ठेवत असताना तुम्ही एकशे आठ वेळा मंत्र म्हणाल आणि त्याच्यानंतर याची एक पोटली बनवायची आहे आणि गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. सकाळी उपाय केला तर दिवसभर ही पोटली गणपती बाप्पांसमोरच ठेवा. संध्याकाळी केला, अगदी तुम्ही झोपेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. संध्याकाळी जर केला तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, पण जर दिवसभरामध्ये कधीही केला तर गणपती बाप्पांसमोर अगदी रात्री झोपेपर्यंत आपल्याला ती पोटली ठेवायची आहे. संध्याकाळी केला तरी रात्री झोपेपर्यंत आपण ती पोटली गणपती बाप्पांसमोरच ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला ही पोटली गणपती बाप्पांसमोर ठेवताना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या आयुष्यातील किंवा मुलीच्या आयुष्यातील जे काही विघ्न आहे, संकट आहे ते दूर होऊ दे, त्याला अभ्यासामध्ये यश मिळू दे, त्याचं करिअर चांगलं बनवू दे आणि त्याला करिअरमध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ देऊ नकोत, अशा आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मुलं जर तुमची लांब राहत असतील तर तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपण गणपती बाप्पांना अशी प्रार्थना केल्यानंतर आपण काय करायचं आहे की ही पोटली जी आहे ती दिवसभर ठेवल्यानंतर रात्री झोपा झोपण्याच्या वेळी मुलांच्या उशीखाली ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. आता दोन मुलं असतील तर दोन हिरवे कपडे घ्यायचे आहे. दोन दोन वेळा म्हणजे एकशे आठ एकशे आठ असे वेगवेगळे हिरवे मूगसुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत आणि दोन वेळा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने आपण ह्या दोन पोटल्या ज्या आहेत त्या तयार करू शकतो. एक मुलं असेल तर एकच पोटली आपल्याला तयार करण्याची गरज आहे. त्याच्यानंतर मूल झोपल्यानंतर मुलाच्या उशाखाली आपल्याला ही पोटली जी आहे ती रात्रभर ठेवून द्यायची आहे. तुमचा मुलगा जर बाहेर असेल किंवा जवळ नसेल, कुठेतरी असेल तर त्या व्यक्तीच्या एखाद्या कोणत्याही ठिकाणी म्हणजे त्याच्या जिथे कपडे तुम्ही ठेवता तर त्या कपड्यांमध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली जी आहे ती ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण सकाळी उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ करून आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपण मंदिरामध्ये जायचं आहे. प्रत्येकाच्या आजूबाजूला कुठे ना कुठे गणपती मंदिर हे असतंच, अगदी छोटं असेल मोठं असेल हरकत नाही, तिथे जायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांसाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. तो नैवेद्य तिथे ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांसमोर ही पोटली जी आहे ती त्यांच्या चरणांशी अर्पण करायची आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील किंवा माझ्या मुलाच्या आयुष्यातील जे काही विघ्न आहेत तर ते दूर होऊ दे, त्याला करिअरमध्ये यश मिळू दे, नोकरीमध्ये त्याची चांगली चांगलं होऊ दे त्याचं, असं आपण आपल्या मनाने आपल्याला प्रार्थना करायची आहे. तो त्याला जे काही प्रॉब्लेम्स आहेत आयुष्यामध्ये, आजारपण असेल तर आजारपण दूर होऊ दे, अभ्यासामध्ये जर हुशार नसेल तर अभ्यासामध्ये त्याला चांगली बुद्धी मिळू दे, अशा अशी जी प्रार्थना आहे ती गणपती बाप्पांना आपल्याला करायची आहे. आणि ही जी पोटली आहे ती गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला दुसऱ्या दिवशी अर्पण करून यायचं आहे. तर असा अगदी सोपा असा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांची जेवढी जास्तीत जास्त सेवा केली जाते तर त्या घरामधल्या मुलांना नक्कीच त्यांचं त्यांना यश मिळतं, त्यांच्या आयुष्यातील विघ्न जे आहे ते सुद्धा दूर होतात. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे, विद्येचे देवता आहे. गणपती बाप्पांची जेवढी जास्तीत जास्त पूजा सेवा होईल तर तेवढ्याच जास्तीत जास्त घरामध्ये विद्या आणि विकास जो आहे तो होत जातो. करिअरमध्ये चांगली ग्रोथ जी आहे ती मिळत जाते. गणपती बाप्पांची याच्यासाठी सेवा करायला हवी. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणत म्हणत आपण स्नान घालू शकतो किंवा जलाभिषेक करू शकतो ज्या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये या दिवशी गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष यांचं पठण जे आहे ते घा झालं पाहिजे. ते आपल्या मुलांकडून, मुले मोठी असतील तर त्यांच्याकडून करून घ्या, मुले छोटी असतील तर तुम्ही त्यांना किमान ऐकवा, तुम्ही स्वतः म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि या दोनही गोष्टी शक्य नसतील तर संध्याकाळच्या वेळी दिवे लागण्याच्या वेळी आपण आपल्या यूट्यूबवरती आपण हे स्तोत्र जे आहे ते लावून द्यायचे आहे. ज्या घरामध्ये गणपती स्तोत्र रोज ऐकले जातात किंवा रोज लावले जातात तर त्या मुलांची बुद्धी नक्कीच चांगली होते आणि त्याचबरोबर त्यांचे उच्चारसुद्धा स्पष्ट होतात. जशी जशी मुलं मोठी होत जातात तर तसं तसं त्यांना या सवयी ज्या आहेत त्या आपण लावल्या पाहिजे. गणपती बाप्पा हे आपले आराध्य दैवत आहेत, पहिले दैवत आहे आणि त्याच्यामुळे त्यांची सेवा करणं हे आपलं पहिलंच कर्तव्य आहे. आणि त्याच्यामुळे आईने किंवा वडिलांनी कोणीही संकष्टीचं व्रत केलं तरीसुद्धा चालतं. आपल्या मुलांसाठी ते अतिशय उत्तम मानलं जातं आणि त्याचबरोबर मुलांनासुद्धा या सेवेमध्ये घेऊन यायचं आहे. थोडी थोडी सेवा जी आहे किंवा थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना करायला लावायच्या आहे. गणपती बाप्पांना जो जलाभिषेक घालतो आपण तर त्या त्या अभिषेकाचं पाणी जे आहे ते मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. दोन मुलं असतील, एक मुलं असेल तरीसुद्धा हरकत नाही, पण त्यांच्यासाठी हे उपाय जे आहे ते आपण करत राहिलं पाहिजे. नक्कीच हे उपाय केल्याने तुम्हाला तुम त्यांच्या बुद्धीमध्ये विकास झालेला आढळेल आणि त्याचबरोबर त्यांना करिअरमध्ये जे काही काम करतील तर त्याच्यामध्ये त्यांना यश मिळताना सुद्धा तुम्ही बघाल. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.